Rama Rama Hare Hare Krishna Hare Krishna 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 Hare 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 Rama Hare Rama Hare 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 Krishna Hare Krishna Jai Shri Ram Krishna Krishna Hare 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 Rama Hare Rama Hare Krishna Hare Krishna Jai Shri Ram. Hare Rama Hare Rama
नाही, एकवटायचं कारण एवढंच आहे की आता हिंदू शांत राहणार नाही, जशाचा तसं उत्तर देईल. भारतात हिंदू दुसऱ्या कुठल्याही धर्मावर अत्याचार अन्याय करत नाही, पण त्याच वेळेला बांगलादेश असेल किंवा इतर देश असतील तिथे हिंदूंवर अत्याचार होतात, त्यामुळे ते आम्ही सहन करणार नाही. इस्कॉनसारख्या उत्तम संघटनेचे प्रमुख पुजारी आतमध्ये आहेत, त्यांच्यासाठी असेल, हिंदू महिला असतील, आमच्या भगिनी असतील, त्यांच्यावरचा अत्याचार आम्ही सहन करणार नाही. आणि म्हणूनच आमच्या लाडक्या पंतप्रधानांनी नारा दिला आहे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे. हा एक रहेंगे म्हणजे सगळे एक राहू, हिंदू मुस्लिम शीख ईसाई सगळे एक आहेत या भारतात, म्हणून आम्ही सुरक्षित आहोत. तसं इतर ठिकाणी पण राहिलं पाहिजे, याच करता आमचा हा मोर्चा आहे आणि आम्ही याच्यानंतर सहन करणार नाही.